त्याचबरोबर पंचभैया कमिटीचे होळकर परिवारातील मुकुंद भैया होळकर, ज्यांनी ही यात्राची संकल्प होते, आपले सुनील भाऊ गायकवाड ज्यांनी प्रयत्न केले, असे बाळासाहेब जांढरा, सर्व सन्माननीय व्यासपीठ दत्तात्रय वैद्य, गणपतराव कांदळकर असेल, सुदामजी लोंढे, राजाभाऊ कोठारे व सर्व बांधवांनो, मी जास्त वेळ घेणार नाही, आपला बाळासाहेबांचे विचार ऐकायचे आहे. परंतु ज्या अहिल्यादेवींच्या संदर्भात आपण जी यात्रा काढली, लोकांमध्ये एक चांगला एक संदेश गेला आणि अहिल्यादेवींचं जे कार्य आहे, ईश्वराने जी माझ्यावर जबाबदारी दिली आहे ती प्रामाणिकपणे मी पार पाडेल, रयतेला सुखी ठेवण्याचा मी प्रयत्न करेल, माझ्या हातून जे काही घडत आहे त्याचा परमेश्वरापुढे आखरी मला जाब द्यावा लागेल. किती मोठी त्यांची ती व्यवस्था होती, किती मोठे विचार होते त्या माऊलींचे. आणि योगायोगाने दोनशे एकोणतीसावी पुण्यतिथी साजरी करत असताना आपण संपूर्ण या तालुक्यात यात्रा काढली. मी सगळ्यात मी मान्यवरांचे आभार मानतो. आणि दुसरा विषय असा, आपला पंढरपूरला आता नऊ तारखेपासून आंदोलन सुरू झालं धनगर आरक्षणाचा, तो एक मोठा विषय आहे. आरक्षण मिळायला पाहिजे या संदर्भात आपले अनेक लोक उपोषणाला बसले. शासनाच्या ज्या काही योजना असेल त्या योजनेचा आपण लाभ घेतला पाहिजे, नसेल तर त्या संदर्भात संपर्क केला पाहिजे. मी जास्त वेळ घेत नाही, आपल्याला माननीय अध्यक्षांचे विचार ऐकायचे, मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. मी आयोजकांच्या मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय मल्हार.